हे वाक्य कोणत्या दिशेने इशारा करतंय हे न समजणे इतका सामान्य माणूस दूध खोळा नाही किंवा वेडा नाही. त्याला त्याच्या शेतमालाला भाव मिळेल का नाही याची काळजी आहे. batenge तो katenge बरोबर आहे. जर तुम्ही की विविधतेतील सुंदरता या जगात तुम्हाला कुठंच पाहायला मिळणार नाही. कानाने ऐकायचं, एका कानाने सोडून द्यायचं, पोट भरतो. जो शेतकरी आहे, जो त्याचं जीवन जगताना त्याची दमछाक होते, असा जो सामान्य माणूस आहे तो सामान्य माणूस या देशाचा खरा नागरिक आहे आणि तो या देशाचा खरा देशभक्त आहे. नमस्कार मित्रांनो, जय हिंद. स्वीकार करा सामान्य माणसाचा. सामान्य माणसाला नेमकं वेगवेगळ्या विषयावरती काय वाटतंय, देशात घडणाऱ्या घटनांकडं सामान्य माणूस नेमका कुठल्या नजरेनं पाहतोय, कुठल्या अँगलनं पाहतोय. कॉमन मॅन आहे, जो सामान्य माणूस आहे, तो त्याच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांबाबत नेमकं काय विचार करतोय यावर आपण कायम बोलत असतो. आणि मित्रांनो, आजही आपण अशाच एका गरम हॉट विषयावरती बोलणार आहोत. तो विषय म्हणजे जे वाक्य आहे ते वाक्य बटेंगे तो क. मित्रांनो, काही दिवसापूर्वी उत्तर प्रदेशमध्ये या वाक्याचा उदय होतो आणि हळूहळू आगीसारखं हे वाक्य पूर्ण देशामध्ये पसरतं, पसरत चाललंय आणि ही आग आता महाराष्ट्राकडेही यायला लागली. नेमकं काय आहे batenge तो katenge? मित्रांनो, या ठिकाणी कोणाच्या बटण्यावर आणि कोणाच्या कटण्यावर बोलण्यात आलंय. नेमकं batenge तो katenge हे वाक्य कोणत्या दिशेने इशारा करतंय हे न समजणे इतका सामान्य माणूस दूध खोळा नाही किंवा वेडा नाही. सामान्य माणसाला सगळ्या गोष्टी समजतात. त्याला नेमकं कळतंय की batenge तो katenge म्हणजे काय आणि नेमकं या वाक्यातनं काय मेसेज जातोय हे सर्वसामान्य माणसाला समजतंय. खरं तर मित्रांनो, सामान्य माणसाने या अशा गोष्टीकडं, अशा राजकीय जुमल्यांकडं लक्षच द्यायला नको आहे, कारण त्याच्यापुढे अनेक प्रश्न आहेत. सामान्य माणसापुढे प्रश्नांचा ढिगारा आहे. त्याला पुढच्या वर्षी त्याच्या मुलीचं लग्न करायचं आहे, त्याला शेतातली कामं पडलीत, त्याला त्याच्या शेतमालाला भाव मिळेल का नाही याची काळजी आहे. अशा सगळ्या गोष्टी समोर आ वासून उभा असताना सामान्य माणसानं batenge तो katenge, तुटेंगे फुटेंगे असल्या भानगडीत पडूच नाही. काय करायचं आहे त्याला सामान्य माणसाला? आणि खरंच सामान्य माणसाला याच्याशी काही घेणं नसतं. पण हा जो व्हायरस आहे, अशा प्रकारचे जे वेगवेगळे व्हायरस आहेत हे राजकीय जुमल्याच्या माध्यमातून समोर येतात आणि ते सामान्यांच्या डोक्यामध्ये प्रवेश करतात आणि मग कुठंतरी हे जे व्हायरस आहेत हे डोक्यामध्ये वाढत जातात आणि मग नको त्या ठिकाणी नको त्या वेळेला हे डोकं वर काढतात आणि मग मात्र नुकसान नुकसान नुकसान, फायदा काहीच नाही. असल्या राजकीय जुमल्यांमुळे, राजकीय वाक्यांमुळे देशाचं फक्त नुकसानच होतं, फायदा काहीच नाही. आपल्या राजकीय फायद्यासाठी सामान्य माणसाच्या डोक्यामध्ये असं काहीतरी घुसवलं जातं, त्याच्यामध्ये तो त्यात गुरफटून जातो. त्याच्या डोक्यामध्ये खरं तर हे यायला पाहिजे की माझ्या मुलाच्या शिक्षणाचं काय होणार आहे, माझ्या मुलाच्या नोकरीचं काय होणार आहे, माझ्या मुलाला नोकरी मिळणार आहे का नाही मिळणार आहे, मला पुढं माझी आर्थिक परिस्थिती कशी सुधारायची, माझं घर मला कसं चालवायचं आहे, असे प्रश्न त्याच्या डोक्यात यायला पाहिजेत. परंतु नको त्या गोष्टी त्याच्या डोक्यात सोडल्या जातात आणि मग सगळा खेळ खंडोबा होऊन जातो आणि सामान्य माणूस फक्त गोल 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 गुरफटत जातो.
अशा राजकीय स्टेटमेंटचा फायदा हा फक्त राजकीय लोकांना होत असतो मित्रांनो, सामान्य माणसाला याचा काही फायदा होत नाही. आणि तुम्ही जर एक फॅक्ट विचार केला, जर एक रियालिटीचा विचार केला तर या गोष्टीवर तुम्ही विचार करा की आपल्या देशामध्ये अनेक धर्म आहेत, अनेक जाती आहेत आणि एक रिअल विचार करा तुम्ही की खरंच असं होऊ शकतं का की जो संख्येनं बहुसंख्य असणारा जो धर्म आहे किंवा जो समाज आहे तो एखादा संख्येने कमी असणाऱ्या धर्माला किंवा समाजाला या देशातून बाहेर काढू शकतो का? किंवा जो संख्येनं कमी जो समुदाय आहे तो देशातल्या जास्त संख्या असणाऱ्या समाजावर अन्याय करू शकतो का किंवा त्यांना या देशातून बाहेर काढू शकतो का? मित्रांनो, असं होऊ शकत नाही आणि भारतात तर होऊ शकत नाही. भारतामधली जी लोकशाही आहे ती संविधानाने बांधली गेली आहे आणि त्या देशाचं संविधान लिहिलं आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि या देशातल्या अनेक महान नेत्यांनी. या देशाचं पूर्ण हित लक्षात घेऊन या देशाचं संविधान लिहिण्यात आलेलं आहे. त्यामुळं सामान्य माणसानं संविधान समोर ठेवावं, या देशाचा नियम समोर ठेवावे, देशाचा कायदा समोर ठेवावा, या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. सामान्य माणसाने असल्या जुमल्यात अडकूच नाही. तर खरंच शक्य आहे का असं? आपण एका समुदायाला या देशातून बाहेर काढू शकतो का? कधीच काढू शकत नाही. आणि मग जर अशी गोष्ट होणारच नाही, असं गोष्ट होऊ शकत नाही, तर मग एकामेकांवर भडकण्यात, एकामेकांवर राग काढण्यामध्ये, एकामेकांविषयी मनात द्वेष धरण्यामध्ये काय फायदा आहे? त्यांना काय साध्य होणार आहे? आपण लहानपणी अनेक गोष्टी ऐकल्या असतील, ती गोष्ट संपते त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टीचा निष्कर्ष मिळतो. पण तुम्ही जर या अशा विषयावर जे जर विचार केला तर तुम्ही विचार करा, खरंच यातनं काय साध्य होणार आहे? शेवट शेवटी काय साध्य होणार आहे? काहीच होणार नाही आणि शक्य नाही. म्हणजे जी गोष्ट शक्य नाही, असं कधी होऊ शकत नाही, मग तसल्या गोष्टींच्या बाबतीमध्ये विचार डोक्यात का आणायचे? आणि जर असे विचार कोणी तुमच्या डोक्यात घालीत असतील तर तुम्ही ते डोक्यात का येऊ द्यायचे? अनेक वर्षापासून आपण सगळे एकत्र गोण्या गोविंदाने राहत आहोत. आणि मित्रांनो, या देशाची विविधता जी आहे त्या विविधतेमध्ये एक सौंदर्य आहे, त्या विविधतेमध्ये एकता आहे. मित्रांनो, विविधतेमधलं हे सौंदर्य टिकवायला हवं आणि आपल्याला टिकवायला पाहिजे. आणि हे त्याच वेळेस टिकू शकतं ज्यावेळेस सामान्य माणूस अशा जुमल्यांमध्ये अडकणार नाही. आणि एक जर विचार केला तर आपण या वाक्याकडं अशा दृष्टीने पाहूया, batenge तो katenge बरोबर आहे. जर तुम्ही आणि मी आपण सगळे जर धर्माच्या नावाखाली, जातीच्या नावाखाली जर बटले गेलो तर मात्र आपण या राजकीय नेत्यांकडनं कटले जाऊ, हे मात्र नक्की. त्यामुळं batenge तो katenge म्हणजे काय, जर आपण या राजकीय लोकांच्या भूलथापांना, त्यांच्या जुमल्यांना, त्यांच्या राजकीय स्टेटमेंटला, त्यांच्या चुकीच्या राजकीय स्टेटमेंटला जर आपण बळी पडलो तर मात्र आपण कटले जाऊ. आपल्या देशासारखी डायव्हर्सिटी आणि आपल्या देशासारखी विविधतेतील सुंदरता या जगात तुम्हाला कुठंच पाहायला मिळणार नाही. आणि ही सुंदरता पृथ्वीवर फक्त एकाच देशामध्ये आहे, ते म्हणजे भारतामध्ये आहे. आणि हे जर आपल्याला टिकवायचे असेल तर आपल्याला अशा स्टेटमेंटवरती लक्ष द्यायला नको.
हे जे स्टेटमेंट आहेत हे फक्त टाइमपास म्हणून, एक कॉमेडी म्हणून, एक विनोद म्हणून पाहायचं, एका कानाने ऐकायचं, एका कानाने सोडून द्यायचं आणि आपलं लक्ष जे आहे ते लक्ष फक्त संविधानाचा नियम, संविधानाचे कायदे, आपली लोकशाही, आपला देश यावर केंद्रित करायचं. मित्रांनो, खरंच या देशावर जर कोणी खरं प्रेम करत असेल ना, तो सामान्य माणूस प्रेम करतो. जो गोरगरीब आहे, जो स्वतःचं मजुरी करून पोट भरतो, जो शेतकरी आहे, जो त्याचं जीवन जगताना त्याची दमछाक होते, असा जो सामान्य माणूस आहे तो सामान्य माणूस या देशाचा खरा नागरिक आहे आणि तो या देशाचा खरा देशभक्त आहे. माझा देश तुटावा, माझ्या देशाचं नुकसान व्हावा असा सामान्य माणूस कधीच विचार करत नाही, कारण मीही एक सामान्य माणूस आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये.